नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण 9 जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर शेतीविषयक आणि बाजारभावविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर नक्की क्लिक करा. तर चला, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5500 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5550 आणि सरासरी 5400 रुपयांचा दर मिळालेला आहे. नवापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5175 आणि सरासरी 5145 रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5440 रुपये आणि सरासरी 5305 रुपयांचा दर मिळालेला आहे. जालना बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5350 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5645 आणि सरासरी 5580 रुपयांचा दर मिळालेला आहे. मनवत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5602 आणि सरासरी 5550 रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5450 आणि सरासरी 5260 रुपयांचा दर मिळालेला आहे. चिमूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5450 आणि सरासरी 5430 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांना, असेच शेतीविषयक व्हिडिओ आणि बाजारभावविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर नक्की क्लिक करा. धन्यवाद.